महाराष्ट्राचं राजकारण काही साधं सोपं नाही. या राज्यात जनतेच्या प्रश्नांपेक्षा राजकारण्यांची वाद, राडे, टीकाच जास्त चालते आणि प्रत्येक अधिवेशनात तर हे सगळं उफाळून वर येतं. आता हेच बघा, नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या राड्यानं सगळ्यांचं लक्ष वेधलं. नंतर हात चालले, शिव्या आल्या आणि वातावरण चांगलंच तापलं. पण हे पहिल्यांदा झालं का? तर नाही मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासात असा राडा इतका भयंकर झाला होता की मुख्यमंत्री स्वतः चप्पल टाकून पळाले होते. हो, अगदी खरंय. तब्बल चार दशकांपूर्वी म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी साली तत्कालीन मुख्यमंत्र्यांना चप्पल सोडून पळून जावं लागलं होतं. हा ऐतिहासिक प्रसंग आणि त्यामागचं राजकीय नाट्य नेमकं काय होतं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. एकोणीसशे ब्याऐंशी साल, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा तेव्हा बाबासाहेब भोसले यांच्या खांद्यावर होती. एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते एक फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी असा त्यांचा अगदी अल्पकाळ मुख्यमंत्रीपदाचा अनुभव होता. त्यांच्या आधी बॅरिस्टर आर अंतुले यांना सिमेंट घोटाळ्यांच्या आरोपाखाली राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हा काँग्रेसमध्ये वसंतदादा पाटील यांच्यासारखे दिग्गज नेते मुख्यमंत्रीपदासाठी आघाडीवर होते. प्रत्येकाला वाटत होतं की आता आपलंच नाव फायनल होणार, पण राजकारणात अनेकदा अनपेक्षित गो-, अनपेक्षित गोष्टी घडतात. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सगळ्यांना धक्का देत बाबासाहेब भोसले यांच्या नावाची निवड केली. पक्षश्रेष्ठींना त्यावेळी मराठा समाजातील पण जनाधार नसलेला एक नेता हवा होता, जो दिल्लीच्या शब्दाबाहेर जाणार नाही. बाबासाहेब भोसले यांना स्वातंत्र्य लढ्यात सहभाग असल्याचा आणि तुरुंगवासाचा इतिहास होता. त्यांनी लंडनमध्ये बार ॲक्ट लॉ ही परीक्षा पास केली होती आणि ते उच्च शिक्षित बॅरिस्टर होते. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत ते एकदम टॉप होते, पण त्यांच्याकडे जनतेपणाचा अभाव होता आणि पक्षातील आमदारांवर त्यांची पकड अजिबात नव्हती. यामुळेच त्यांच्यासाठी पुढचा प्रवास खडतर ठरणार होता हे तेव्हाच स्पष्ट झालं होतं. बाबासाहेब भोसले यांच्या नेतृत्वाखालील सरकारला सुरुवातीपासूनच अडचणींचा सामना करावा लागला. बॅरिस्टर अंतुले गट आणि वसंतदादा पाटील यांच्या गटांमधील अंतर्गत संघर्ष त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरला. मंत्रिमंडळ विस्तारावरूनही पक्षात असंतोष वाढत होता. परिस्थिती इतकी बिकट झाली होती की तत्कालीन प्रदेशाध्यक्ष गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब भोसले यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यासाठी सह्यांची मोहीम सुरू झाली होती. तरीही बाबासाहेबांना काही चिंता नव्हती. इंदिरा गांधी माझ्या पाठीशी आहेत, मला कोणताही धोका नाही असं ते ठामपणे सांगत असत. इतकंच नाही तर त्यांनी आपल्या विरोधकांना बंडोबा थंडोबा झाले असे टोमणे देखील मारले होते आणि याच टोमण्यांनी वादात आणखी तेल ओतलं, राजकारण आणखी चिघळलं. मंडळी, नागपूरमध्ये चाललेल्या अधिवेशनात बाबासाहेब भोसले यांनी आपल्या विरोधकांना थेट विधानसभेतच लक्ष्य केलं. ते जे काही बोलले ते ऐकून काँग्रेसच्या आमदारांना भयंकर राग आला. आमच्या आमदारांची भाषा बंडाची, वृत्ती गुंडांची आणि कृती शंडांची आहे असं त्यांनी विधानसभेत जाहीरपणे बोलून दाखवलं.
विचार करा, खुद्द मुख्यमंत्र्यांनी आपल्याच आमदारांबद्दल असं बोलणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. या वक्तव्यानं पक्षातील आमदारांचा संताप अनावर झाला. परिणामी काँग्रेसच्या आमदारांनी आपल्याच मुख्यमंत्र्यांविरुद्ध हक्कभंगाचा ठराव आणला. तेरा डिसेंबर रोजी संध्याकाळी काँग्रेस विधिमंडळ पक्षाची बैठक होती. या बैठकीत गोंधळात सुरुवात झाली. आमदारांनी बाबासाहेब भोसले यांचा अपमान करण्यासाठी अपशब्दांचा मारा सुरू केला. हा वाद इतका पेटला की विधिमंडळातील कर्मचाऱ्यांनी दिवे बंद केले तरी गोंधळ थांबला नाही. अखेर काही आमदारांनी बाबासाहेब भोसले यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात त्यांच्या पायातील चप्पला तिथंच पडल्या आणि त्यांना सुरक्षा रक्षकांनी मोठ्या मुश्किलीने बाहेर काढून त्यांच्या निवासस्थानी पोहोचवलं. एका मुख्यमंत्र्याला आपल्याच आमदारांकडून अशी वागणूक मिळणं हे महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या राजकीय इतिहासातला एक काळा अध्याय ठरलं. या प्रकरणानंतर भाऊराव पाटील, सूर्यकांत पा सूर्यकांता पाटील, सतीश चतुर्वेदी, अशोक पाटील, प्रेमानंद आवळे आणि राम पेंडाळे या सहा आमदारांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलं. या घटनेमुळे बाबासाहेब भोसले यांचं पक्षातील वर्चस्व नसल्याचा संदेश काँग्रेस हायकमांडपर्यंत पोहोचला. इंदिरा गांधींनी त्यावेळी बंड शांत केलं खरं, पण काही दिवसातच बाबासाहेब भोसले यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलं. त्यानंतर राज्याचे सूत्र वसंतदादा पाटील यांच्याकडे सोपवण्यात आले. बाबासाहेब भोसले यांचा कार्यकाळ महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात कायमस्वरूपी नोंदला गेला. एकोणीसशे ब्याऐंशीच्या या घटनेला आज बेचाळीस वर्ष उलटून गेली आहेत, तरी महाराष्ट्राच्या विधिमंडळात राजकीय वाद आणि धक्काबुक्कीच्या घटना थांबलेल्या नाहीत हे खेदानं म्हणावं लागतं. सध्याच्या अधिवेशनात गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातील वादामुळे विधानसभेची प्रतिमा पुन्हा एकदा डागाळली गेली. जनतेच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी सभागृहात होणारे असे राडे आणि वादग्रस्त घटनांमुळे लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. विधानभवन हे लोकशाहीचं मंदिर म्हणायचं की राजकारण्यांचा आखाडा, हे सगळं पाहून सामान्य माणूस एवढंच म्हणतो, भाऊ आधी चप्पल सांभाळा मग जनता सांभाळा. गोपीचंद पडळकर जितेंद्र आव्हाड वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.